तुमचं स्वागत आहे माझा माझ्या मनीषा यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे ड्रायफ्रूट हेल्दी रोल. तर त्याच्यासाठी इथे मी पॅन गॅसवर ठेवलेला आहे आणि इथे मी दोन ते तीन टीस्पून तूप टाकत आहे गाईचा. मी इथे सगळं सगळे ड्रायफ्रूट शंभर शंभर ग्रॅम बारीक तोडून घेतलेले आहेत. मी ते शंभर ग्रॅम काजू टाकते बारीक तोडलेले. छान असं गोल्डन कलर, कच्चापणा कमी होणे होईपर्यंत आपण याला परतून घेतला आहे. पुन्हा आता मी याच्यामध्ये दोन टीस्पून घी टाकतेय आणि ते बदाम मी बारीक करून घेतलेले शंभर ग्रॅम ते यांचा पण कच्चापणा कमी होईपर्यंत आपण यांना परतून घ्यायचे गॅस मिडियम ठेवून. बदाम पण छान परतून झाले आहेत. तर मी इथे परत घेतलंय, त्याच्यात सगळं काढते. पुन्हा आपण दोन दोन टीस्पून असं घी टाकायचं आहे. आपल्याला एकदम घी टाकून सगळं तळून नाही काढायचं, तर त्यांचा कच्चापणा दूर होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे. इथे मी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. मी सगळे जिन्नस हे शंभर शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही कमी जास्त करू शकता. यांना पण असं चटचट आवाज येईपर्यंत आपण यांना छान असं परतून घ्यायचं. Manisha recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही आवाज ऐकू शकता, छान तडतडतात. त्यांना पण मी आता परातीत काढून घेते आहे. ते दोन टीस्पून घी टाकणार. इथे मी अक्रोड घेतलेले आहेत आणि सगळं हे बारीक करून कट करून घ्यायचे आपल्याला. यांना पण थोडं आपण परतून घ्यायचं आहे. मी तुम्हाला ड्रायफ्रूट लाडू दाखवलेले याच्या आधी. आता मी ड्रायफ्रूट हेल्दी रोल बनवून दाखवते. लहान मुलांना खूप आवडतात. तसं जर मुलांना सांगितलं की सगळे ड्रायफ्रूट खात खात नाहीयेत आणि मुलांच्या आरोग्यासाठी, मोठ्यांच्या आरोग्यासाठी पण हे ड्रायफ्रूट खूप उपयोगी आहेत.
आणि सगळं जर आपण आधीच हे कट करून ठेवलं तर आपल्याला जास्त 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 पंधरा मिनिटं लागतात बनवायला, जास्त वेळ लागत नाही. हे पण मी काढून घेतेय. गॅस दोन टीस्पून घी टाकणार. मी टरबूजाच्या बिया पण शंभर ग्रॅम घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. परतून झाले का आवाज येतोय त्यांचा पण, असा आवाज आला की समजायचं झाले त्या बाजून. इथे मी पुन्हा दोन टीस्पून घी टाकतीये आणि हे शंभर ग्रॅम तीळ आहेत. हे तीळ साधे आहेत, जास्त पॉलिशवाले नाही आहेत. असे साधे तीळ घ्यायचे, कमी पॉलिशचे घ्यायचे आहेत. आणि त्यांना पण छान असं मी परतून घेते. तीळ पण आपले परतून झालेले आहेत, काढून घेते मी. छान असायला मी थोडं थंड करण्यासाठी ठेवते. हे थंड होतो तोपर्यंत इथे मी हा बॉक्स सहाशे पन्नास ग्रॅमचा आहे, इतकं मी खजूर घेतलेले आहेत, त्यांच्यातले बिया काढून घेतलेल्या आहेत, ते मी सगळं मिक्सरमध्ये फिरून घेते आधी. इथे मिक्सरमधनं खजूर फिरून झालेत. मी आता इथे दोन चमच पुन्हा घी टाकते. प्रकारे आपल्याला हे छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे. छान असं मेल्ट झाला आहे. मी इथे गॅस बंद करते आणि या परातीत टाकते. मिक्स करून घ्यायचे आपल्याला, कारण हे खजूरचं मिक्सर हा गरम आहे, त्याच्यामुळं या पळ्याने किंवा याच्यानेच त्याला सगळा मिक्स करायचा न मग आपण हाताने करणार आहोत.
आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं, लगेचच आपण त्याचे रोल बनवायला घेणार आहोत. कोणत्याही प्र मोसममध्ये ड्रायफ्रूट हे चांगलेच असतात, पण मोस्टली आपण थंडीमध्ये जास्त मेथीचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू, अळशीचे लाडू असे बनवत असतो. तर आज मी हे ड्रायफ्रूट रोल बनवते, पौष्टिक. थंड झाला आहे, मी आता याचा रोल बनवून घेते. हातावर मी थोडासा घी घेतला आहे आणि घीचा हात लावूनच आपल्याला हे असं छान असं बनवून घ्यायचंय. हे ड्रायफ्रूटचे रोल शुगरचा आजार असलेला पेशंट पण खाऊ शकतो, कारण याच्यात आपण कोणताच गूळ किंवा साखर यूज केलेली नाहीये. आणि जे कोणाला गूळ यूज करायचा असेल तर ड्रायफ्रूटची खारकांची पावडर टाकायची आणि मग गूळ टाकायचा आहे. एवढ्याला अर्धा किलो गूळ भरपूर होतो. अशी मी आता रोल बनवून घेते. शक्यतो गूळ टाकण्याऐवजी एक खजूरच टाकलेले चांगले. रोल तयार आहे. असंच मी दुसरा पण बनवून घेते. थोडासा घीचा हात घेतला का मस्त व्यवस्थित बनतं. आपले रोल बनवलेले आहेत, तर मी थोडीशी इथे खसखस टाकते, कारण खसखस आणि तीळ खूप छान लागतात. जेव्हा हे रोल आपण खातो तेव्हा आपल्या दाताखाली खसखस एकदम मस्त वेगळी टेस्ट येते जरा. अशा पद्धतीने आपल्याला ही खसखस लावून घ्यायची. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही लावली तरी चालेल. तर खसखस लावल्यानंतर छान दिसते पण आणि टेस्ट पण छान येते. अशाच पद्धतीने मी हा दुसऱ्या रोलला पण लावून घेते. असे आपले हे रोल बनवून झाले. आता मी यांना पाच मिनिटासाठी फक्त ठेवते. इथे पाच ते दहा मिनिटं मी ठेवला होता. आता आपण हे कट करून घेऊया. या ड्रायफ्रूटच्या लाडूंपेक्षा हा रोल करायला जास्त मेहनत लागत नाहीये आणि तुम्ही रोज सकाळी एक ते दोन पीस याचे घेऊन खाऊ शकता.
रोल तयार झालेला आहे. तर मी अशाच पद्धतीने दुसऱ्याचं पण कटिंग करून घेते. असे व्यवस्थित हे रोल कट करून घ्यायचा. तर इथे आपले सगळे ड्रायफ्रूट रोल तयार झालेले आहेत. तर मी त्यातलं तोडून दाखवते तुम्हाला. बघू शकता किती छान दिसते आणि टेस्ट पण एकदम मस्त आहे. जेव्हा आपण हे तोंडात घालतो तेव्हा ही जी वर मी खसखस लावली आहे ती दाताखाली आले एकदम मस्त वाटते. तर मी इथे तोडून दाखवते. हे बघा किती मस्त आहेत, कारण हेल्थसाठी चांगले आहेत तर आणि हेल्दी आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा, मस्त राहा.